कान्हा <laughs> कन्हैया डेअरी प्रोडक्ट्स वर्षानुवर्ष जपते चव उत्सवाची चव आनंदाची <muchas> बघ माझ्या सोन्या आपण दोघं बाहेर फिरायला चाललोय तुझ्या मालकिनीला सांगू नकोस काय आहे तिला करायची सवय आहे ना कुठं चालला कशाला चालला त्यापेक्षा आपण दोघं गपचुप जाऊ कुणालाच करता काम नाही कळलं का अवकर सोळा आहो सोळा त्याला मराठीत सांगितलेलं कळत नाही का सोन्या मी तुझ्याकडे परत बघतो तुला मराठी येत मराठीचं वाटोळं करण्यापेक्षा हिंदीत सांगितलं असतं तर कळलं असतं आणि आण किचकिच करू नकोस तुझं बोकाळ काय मी काय नेत नाही मला माहिती तुम्ही कशाला घेऊन चाललं होतं आणि माझ्या बोकड जवळ जर आलं ना सोडणार नाही तुम्हाला लक्षात ठेवा माझा प्रिय बायको तुला काय सांगू माझा जीव आपल्या घरासाठी आपल्या संसारासाठी तिळतिळ तुटत असतो मी कुठंबी जरी असलो ना तरी माझं मन आपल्या घराच्या भोवतीनं आटापाट्या खेळत असतं रोजारो पिऊनाट्यापाट्या करत मन असतो आणि कालपासून माझी एक कोंबडी कमी दिसून राहिली कुठे आता सासरला पण गेली काय लग्न झालं मग आतापर्यंत हानीमूनला पण गेली असेल किती रोज विकली माझी कोंबडी लवकर सांगा आज तुम्हाला मी सोडणारच नाही तशी माझी तीन क्वार्टरची अपेक्षा होती परंतु पुढच्या दोनच दिवस मी तरी काय करणार देवा काय माझ्या फुटक नसीब ती कोंबडी माझी मावशीने दिली होती आता काय करणार मी देवा देवा हिचं काय ऐकू नको हिला एकाच दोन करून सांगायची सवय आहे हो आज काय ऐकलं आज नाही काल ऐकली हिच्या मावशीने दिलेली कोंबडी सत्यानाश अरे काय अक्कल ऐक नाही तुला हे बघा तुम्ही पहिली माझी कोंबडीची सोय करून द्या बाकीचं मला माहित नाही अ तुझी कोंबडी अनंतात विलीन झाली का मी माझ्या माग अजून लय काम आहेत मराठीत कळलं तुला हिंदी सांगू जावा योगडी चाल तर चाललंय एवढं भांडण कसं मिटल नाही नाही काहीतरी केलं पाहिजे भांडणं वाढली तर माझी जवळीक साधता येईल मला तेवता कुठं चालली तू अरेकडं पैसे आहेत हा दारू ढुसून आला म्हणजे त्याला आडव हे बघ कसा चाललाय नंदी बैल संसाराला काडी लावून डुलत डुलत कुठे चालला अगं मी पामर दुसरीकडे कुठं जाणार समाजसेवा करायला समाजसेवा दाढी वाढवली म्हणून कोणी साधू होत नसते चालला शिंकवाल तरी घाणवायला पाक्या तुला काय आमच्या संसारात आग लागल्याशिवाय जमत नाही कर सारखा केरोसिनचा डाबा घेऊन उभा अरे बाबा आहे माझ्या जिंदगीवर कुठून साताऱ्यावर आलं आणि माझ्या शेवंताला माझ्यापासून हिरवून घेतलं अरे एवढी जर हिंमत होती तर माझ्या अगोदर डाव साधायचा ना तुझी ना ती मग लग्नाच्या अगोदर पळवून न्यायची कशी पळून येणार तूच पळून नेली मी पळवून न्यायच्या आधीच माझी सायकल पंक्चर झाली माझं आयुष्यात झेंडू झाले एक काम कर तोच झेंडूबाब घे आणि तुझ्या डोक्याला लाव हा चुळीत बसण्यापेक्षा झेंडूबाम चोडल्याला कवा बी चांगला जातो मी हे बघा ती कोंबडी तीनशे रुपयाला मागितली होती तरी मी ऐकली नाही आज तुम्ही तीनशे रुपये आणा नाहीतर ती कोंबडी आला नाहीतर मी पेटून घेईन म्हणा शेवंता अजिबात काळजी करू नको ऐक मी देतो तेवढ्याच राहतो कावा आमच्या संसाराचं का वाटळ होईल आणि एक गाबाड हातात घाऊन आए, अरे गबाड माझच होतं मायाच पदरच होत तू आला आणि पदर फाडला पदर फाड्या हे बघ शिवी देऊ नको नाही तर तुला उभा फाडीन मी त्याला कशाला काय बोलतय बघा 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 कसा कळवळ आला बालमित्राचा आणि माझा काम आला नाही आता जातो आणि औषध घेऊन मरतोच या का एक काम कर मातामाड्याच्या वावरात जा तिथं औषध ठेवले ते पी पैसे नाही दिले तरी चालतील तू माझ्या मारणावर तापलायस आजीला विधवा नाही केले ना माझं नाव बदलून ठेवीन अरे आपली जबान म्हणजे बॉन्ड पेपर आहे बॉन्ड पेपर मग लवकर जाण त्या बॉन्ड पेपर वर सायक पक्या भाऊ बघा ना त्याने जीवाच्या बरं वाईट काय केलं तर काय होईल करू दे ना त्याला काय करायचं ते तू पक्या भाऊ नको ना म्हणित जाऊ मला तू प्रकाश म्हण कुड्या म्हण केंद्र म्हण पक्या म्हण नुसतं पण मला प्रक्या भाऊ नको म्हणत जाऊ ग मला लय भीती वाटते त्याने जीवाच्या काय बरं वाईट केलं तर माझ्या काय होईल मी आहे ना मी लक्ष देईन तुझ्याकडे मी बघीन तुला काय पाहिजे नाही ते तू एकदाच लग्न करून टाक तुझं माझं लग्न करून टाक तू आधी नीट बोलायला शिक तुझं मराठी इंग्लिश हिंदी काही कळत असू दे तरी मी तुझ्यावर प्रेम करतो तुझ्याशी लग्न करायचं होतं पण तुझ्या बापाने त्या बेवड्यासोबत तुझं लग्न लावलं माझ्या आयुष्याचं वाटप केलं काय करायचं मी राहिलंच ना असं मग हो पण प्रत्येकाचं प्रेम सक्सेस नाही ना होत माझं प्रेम आहे तुझ्यावर मी शपथ घेतली लग्न करीन तर तू यायचीच करीन ओके ते राग रागत गेले बघ ना काहीतरी बर वाईट झालं तर मग माझं काय होईल हा मरायचं मरायचं म्हणलंय ना नाहीच मी आला तर मी बघतोच काय करायचं ते आणि शेवंता यांना आता ते गोष्ट सांगायची सोडूनच दिली मी काय मी तुझ्या झाली ले बारी गाली का नाही या कन्हयाचे पेडे कन्हयाच श्रीखंड कन्हयाच साजूक तूप सगळं आणि मस्त राहा अजून गोरी होशील मस्त होशील या काळ्याच बघतो मी काय करायचं लवकर बघ दाजी हर काय मरायचं काय गुरुजी हा तुमच्याकडे कागद आणि पिन्हाय का नाही शंभर रुपये तरी आहेत का हा आहेत ना नको बाबा दाजी तू माझ्या शंभराची पेनशील आणि सगळ्या गावात माझ्या नावाने आणि शिवाय धिमशील गुरुजी असं काय होणार नाही विश्वास ठेवा माझ्यावर एवढा तुम्हाला पगार आहे वाई दामदारी मग करायची का दाजी पण एखाद्याला दारू बाजून पापे राह बर मग कागद आणि तरी द्या कशाला मी काय करणार ते फवाराचं औषध पिणार हा आणि त्या कागदावर तुमच्या नावासकट तुम्ही माझ्या आत्महत्याला जबाबदार तर असेल येणार दाजी असं नका करू राह तीन वर्ष शिक्षणसेवा काढले मी तीनच हजार पगार होता आता तर कुठं पगार झालाय बरं मग जातोच मी संध्याकाळपर्यंत तुमच्या घरी पोलीस येतील असं काही नका करू राह बघा ना आठ हरतर कापाला लागले राव माझे मी आहे ना असं लांब कागद घेतो आता तुमच्या विरोधात एक निबंधच घेतो आता हो दाजी असं काही नको राह मी नाही शंभर रुपये तुम्हाला शंभर रुपये रेट मी आला होता होता आता पाचशे रुपये रेट झालाय दाजी अरे तुम्ही काय आय पी एल खेळा आता काय राह भाव वाढत चाललाय तर आणि एवढे पैसे कोणी कशाच ठेवतो खराव मग ठेवतेच बिरड त्यांचं जाऊ द्या मी दोन शंभर रुपये तुम्हाला काय नाही काय मी काय ना पैसा पाठला आपल्याकडे जा तुम्ही मला अजून निबंधली आहे दाजी खरंच माझं नाव ना तुम्ही आपली जबान म्हणजे बॉन्ड पेपर आहे बॉन्ड पेपर आता तुम्ही एरवड्या रे ठेवा हो दाजी दाजी आईला काय पिढा माग लागली बाई हो दाजी गेला होता आजी काय कळ ना आजी गेला डुलटा मनोराय तुझे वाणी का मोकळे टाकले तुला काय ते शेवण तोंड बघितलं तुझं पोट भरत बाबा आम्हाला कमवून खावं लागत आहे तुला नाही कळायचं बाबा असतो एखाद्याला ना अरे बाया पण यांना आता पै अजून मुंजा राहिला ना तू अजून बिकार लागण्याचं हिंडतोय गावभर गेलाच तर प्रेम म्हणतात तुम नहीं समझोगे बबन बाबू आयो लोग डरते थे कातिल की परछाइयों से हमने उसी कातिल के दिल में घर बना लिया तू तो शायर था, रहा था। <laughs> बनना था किसी का शोहर लेकिन हम शायर बन गए उसकी खातिर चुप क्या बैठे लोगों ने कहा कि हम कायर बन वाह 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 वा। मस्त वाह वाह मस्त मुर्दी तू दाजी दिख लगा तुला बसला कुठं तरी आपल्या दारू रुपयात आयला मिळाल नाही अजून पण तू दाजी का म्हणतो तू दाजी म्हणलं म्हणजे शेवंत तुझी कोण झाली तु बहीण आणि मग मा? मला ध्यानतच राहत नाही बघ ना। दाजी म्हणलं बहीण म्हणा मला माहितीये मला कळत मला ध्यानतच राहत नाही तू नेहमीची सवयची ती वाखंडी घ्यायचं उठत म्हणायचं मागून कमून दुखत लय बोलणं काय बाब ने आईला तुला बोलायला दिलं गुढी गुढीत बोलायला तर साल्ट उठायला लागलं माझी काय करशील तू काय करशील म्हणजे काय करशील म्हणजे तुला माहित नाही मी काय करीन अ काय करशील सांग काय करशील काय करशील मी ना तुला तुला जिटा काढन जमिनीत योच रोबा काही वर्ष पूर्वी ते शेवंताच्या बाप बापावर केला असता ना ती आज तुझी बायको असती सात लेकर झाले असते तुम्हाला तिच्या घराकडे बघून लालो गायनिया तुझी अरे आता मला फाशी झाली तरी चालन तुला जिथा सोडणार नाही भाड्या पण तू चो तू जा आईला तो कोट या आवासंग काय बोलत आसन गाड्या अयो नेमकं कोणत्या डॉक्युमेंट दिले काळ्या कोटने आबाच्या हातात काय माहिती बघायला पाहिजे राह काळाकोट इकडे यायला लागला भाऊ साहेब अ ओ, थांबा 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 राम राम नमस्कार हा बोला ना अहो आता त्या आबाच्या हातामध्ये कसले डॉक्युमेंट दिले तुम्ही ते का सांगाव आम्ही तुम्हाला असं कसं सांगावं लागेल ना ते आबा म्हणजे माझे चुलते ना आणि त्यांना कसं आहे पॉईंट काय माहिती का त्यांना ना ना, ना पोर त्याच्यामुळे त्यांची होल रिस्पॉन्सिबिलिटी आपल्याच शोल्डरवर असते ना सांगावं लागेल तुम्हाला ओके ओके ते एक मृत्यूपत्र करायचं होतं त्यांना ते करून दिलं तेवढं मृत्यूपत्र आबाच कोणाच नावर केली प्रॉपर्टी त्यांनी ते नाही सांगतो येत आम्हाला अहो <laughs> आठरे भाऊसाहेब तुम्हाला चहा पाणी करतो राव तेवढं सांगा फक्त त्यांनी ती प्रॉपर्टी माझ्या नावावर केली का माझ्या भावाच्या नावावर केली अहो असं नाही सांगता येत आम्हाला काही नाही सांगू शकत आम्ही असं असतं का मग नाही सांगता येत ना ठीक आहे मग या तुम्ही आयला बानी तर मृत्यूपत्र करून घेतलंय आणि मग वकील तर काही सांगा ना कोणाच्या नावावर काय केलं आहे आता या मृत्यूपत्रात जर माझं नाव नसेल माझ्या नावावर जर प्रॉपर्टी नसेल तर ते मृत्यूपत्र मला गायब करावं लागणार आहे पण आता हा आवाज आपल्याशिवाय जमणार नाही चला रावसाहेब लागा का आम्हाला या आबाचे मृत्यूपत्र लगेच करून टाकलं कोणाला विचारलं बी नाही काय नाही आता झोपल्याशिवाय कान नाही करताच अरे झोपला ना आबा चला राव साहेब टाईम नका घालू आयला आबा ही बाटली एमटी केली काय म्हणजे आम्हाला हे सगळं करायचं होतं म्हणून त्या वकिलाला बोलून मृत्युपत्राची घाई केली वय नाही रो पण आबा नाही करायचं र असं नाही का आबा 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 आय खरच गेलं का काय आता काय करावं पण तरी येऊ तरी तर था मला थांबावं लागन आता युवाने आता म्हणल्यावर तेवढी रिस्पॉन्सिबिलिटी घ्यावा लागन ना मला आबा हा आबा आबा, आतिकड़ा। आबा।, आबा। केलंय अरे या शेवंताला काय झालं रडायला तंड भांडणार मी अरे या शेवंताचा आबाचा काय संबंध आहे सकाळची भांडणाचे काय एवढं तुम्ही मनात घेतलं गणे आबाचे आणि शेवंताचे सकाळी भांडण झाले होते मला कस काय माहिती नाही तू मला लावून घेऊ शेवंत आम्हाला धनी म्हणून म्हणते अरे काय झांगे ये अरे शटल हो रावसाहेब अरे या आमने कधी शावंता सांग लग्न केलंय अर या आम्हा कशाला शवंत ची हाऊस बहुत पूर्ण करणार आहे तुला काहीतरी मिळालं का सांग अगं तू पुढे ज्याच्याकडे बघ तुला पाहिजे ते मी असं तुझ्या पायात आलो माझ्या तू तुला काय भेदी काळजी लोक ना करू जेवण जाऊ दे करीतो तेव्हापासून तुला राणी सारखी ठेवायचं नको काळजी करू आपण दोघं महाबळेश्वर जाऊ पाहिला आबाच्या अतरुणामध्ये दाजी स्ट्रॉबेरी खायला गलिन जेली खायला गलिन तुला दाजी का भूते आय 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 आ मामा तिकडा आमचे काक तुला दाजी म्हणतो बर का सांगतो तुझे ए अरे यार एक तू काय काय करायला लागला दाजी यार आय

दाजी शिकली दा, दाजी दे दे दाजी, दाजी ये दे दे तुम्हा दे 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 तुम का तुम्हाला कशाला पाहिजे डॉक्युमेंट भाऊ नाही मोठ्या तुम्हाला नाही कळायचा अरे काय बोलणार मला कोणी का काय चाललं दाजी करा पकडा इथं दाजी आणला तुझं काम त्याच्या आईला याच्या डॉक्टर आणूनच राष्ट Alın artık o malı. Hadi. Ayy, e, bak, hadi. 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 झाले का शेटल लय बाय फुटले कमवून पडत होते सगळे हे पाख्या सॉरी या तू म्हणतोय तू तु, अच्छा तुला वाटलं मी अर माग पळतोय काळा बैल माझ्या माग लागलेला अरे बघ तू माझ्या लाईन मारतो का जाऊ द्या ना चुकलं त्याच हो का बस यांच्या सगळ्यांच झालं लाईन बिन मारून तुम्ही कमून पळत होते एज्युकेशनल अरे या दाजीने माझ्या विरोधात चिठ्ठी लिहिली अहो ती चिठ्ठी नाही आबाचा मृत्यू पत्र आहे आईचा दाजी पितो काही कुठं तोडतो म्हात्याची पाहिलं का एक माणूस स्वतःच्या हक्कासाठी पळत होता स्वतःच्या हक्कासाठी म्हणजे स्वतःच्या आधाराच्या काठीसाठी आणि आपण आधार हिसकावून घ्यायसाठी लढतोय मित्रांनो आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंट मध्ये कळवा लाईक करा शेअर करा आणि धमाल प्रोडक्शन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मंडळी तुम्हाला जर आपल्या प्रॉडक्टची जाहिरात द्यायची असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आमचं त्याच्यावर जा आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करा पाहत राहा उचा पाते हा खेळ